आपण एका बकेटामध्ये काय केलेलं आहे? पाणी भरून घेतलेलं आहे. समोर काय केलेलं आहे आपण बघा, तिथं दोन काय केलेलं आहे, बॉटल ठेवल्यात आणि दोन रिकामे ग्लास आहेत, है की नाही? मग मी एक दोन तीन म्हणल्यानंतर तुम्ही काय करायचं, दोघांनी पळत जायचं, त्या बाटलीचं झाकण उघडायचं आणि रिकामे ग्लास घ्यायचे, रिकाम्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि दुसरा हात न लावता एकाच हाताने बाटलीमध्ये पाणी टाकायचं आणि परत येऊन आपल्या मित्राला मैत्रिणीला टाळी द्यायची. तिने परत काय करायचं, जाऊन तिथला ग्लास घ्यायचा, बकेटातलं पाणी घ्यायचं आणि अशा रीतीने काय करायचं, जो अगोदर ती बा तिथं ठेवलेली बाटल भरेल तो संघ विजयी. आणि बाकीच्यांनी आपण काय करायचं, त्यांचं टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं खेळायला. तर सुरू करायचा खेळ, समजला? जरा जोरात हो म्हणा. चला आता एक दोन तीन. बाकी टाळ्या वाजवा, बाकी टाळ्या वाजवा. ए हात लावून न लावता, हात न लावता. चला चला लवकर चला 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 हा चला चला. ए धक्का द्यायचा नाही, हळूहळू हळू पडताल पडताल. ए चला बाकीचे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला टाळ्या वाजवा रे. चला लवकर लवकर. अरे राहिली थोडी राहिली, चला चला. पोरी जिंकल्या, पोरी जिंकल्या. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी, पोरी जिंकल्या.